रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटने आपल्याला दिले. शंभर टक्के फळ करणारे अळी विजय. एकही शेतकरी मित्रांनो दोन का तीन नगच शेतकरी मित्रांनो आपले पन्नास किलो वांगी आता आपले तुटले आहेत. त्यामध्ये दोन ते तीनच वांगी शेतकरी मित्रांनो किडकी निघलेली आहेत. म्हणजे शंभर टक्के आपण पोखरणार अळीवर शेतकरी मित्रांनो विजय मिळवलेला आहे. वांग्याची क्वालिटी बघा, भरण्याची पद्धत बघा शेतकरी मित्रांनो. आपण बॉक्स पॅकिंग करून मिरज मार्केटला शेतकरी मित्रांनो आपण वांगी पकड पाठवत असतो. पाच किलो बदला निघलेला आहे आणि शेतकरी मित्रांनो पन्नास किलो वांगी आपली चांगली निघालेले आहेत. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन ते तीनच वांगी शेतकरी मित्रांनो किडकी निघलेले आहेत. आपण शंभर टक्के फळ पोखरणाऱ्या अळीवर शेतकरी मित्रांनो विजय मिळवलेला आहे. या शेतकऱ्यांना आपल्याकडे ऑनलाईन कन्सल्टसाठी प्लॉट बुक करायचे आहे, त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. असेच आपण सुंदर शंभर टक्के फळ पोखरणाऱ्या अळीचे नियोजन शेतकरी मित्रांनो आपण शेड्यूल काढून द्यायचे. त्या शेड्यूलचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत शेतकरी मित्रांनो, सुंदर रिझल्ट आलेले आहेत. ऑनलाईन कन्सल्टन्सी करतो आपण. ज्या शेतकऱ्यांना प्लॉट बुक करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत आणि आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, ती जाऊन व्हिजिट करा. आणि ज्या शेतकऱ्यांना प्लॉट बुक करायचा आहे त्या शेतकऱ्यांचा नंबर पण त्या आपण मुलाखतीत दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि मग शेतकरी मित्रांनो आपल्याकडे प्लॉट बुक करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.